SANGLI Sanjaynagar परिसरात असणाऱ्या होळकर चौक ते झेंडा चौकाकडे जाणाऱ्या मार्गावर एका भरधाव रिक्षाने सायकलवरून निघालेल्या मुलीला पाठीमागून जोराची धडक दिली आणि या अपघातात रोहिणी गणेश हरसूर ही मुलगी गंभीर जखमी झाली. सदरचा अपघात हा सोमवार दिनांक 15 जुलै रोजी दुपारी 3:45 वाजण्याच्या सुमारास झाला. या प्रकरणी गणेश हरसूर वय वर्ष 40 राहणार संजयनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी रोहिणी हरसूर ही मुलगी आपल्या कुटुंबियांसह संजयनगरमधील पांडुरकर दवाखान्याजवळ राहते. सोमवार दिनांक 15 जुलै रोजी जखमी रोहिणी ही सायकलवरून संजयनगर परिसरातील होळकर चौक येथून झेंडा चौकाकडे जाणाऱ्या रस्त्यावरून निघाली होती. यावेळी पाठीमागून अज्ञात रिक्षाचालक त्याच्या ताब्यातील रिक्षा क्रमांक MH 10 2863 ही भरधाव वेगात घेऊन आला आणि रोहिणीच्या सायकलला जोराची धडक दिली. या अपघातात हातापायाला गंभीर दुखापत झाली. अपघातानंतर रोहिणीला उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. या ठिकाणी उपचार घेतल्यानंतर रोहिणीचे वडील गणेश हरसूर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी अज्ञात रिक्षा चालकाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.